बडनेरा शहरातील जुनी वस्ती परिसरात घाणीचे साम्राज्य पाहून आमदार रवी राणा चांगलेच संतापले. तुडुंब भरलेल्या नालीजवळ मनपा अधिकारीसह स्वच्छता कंत्राटदारांना बोलावून चांगलीच कान उघाडणी केली. एवढंच नाही तर आमदार रवी राणा यांनी येथील कंत्राटदाराला थेट नालीतच उतरवून कचरा काढण्यास सांगितले. यानंतर घाण दिसून आली तर तुमचा नंबर असा इशारा स्वास्थ्य स्वच्छता अधिकारी अजय जाधव यांना दिला. बडनेरा शहरात वाढत्या घाणीच्या साम्राज्याने dengue रुग्ण आढळून येत आहे. अशातच चौदा ऑगस्टच्या दुपारी बडनेरा विधानसभाचे आमदार रवी राणा यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह जुनी वस्ती परिसरात पाहणी केली असता येथील नाली घाणीने तुडुंब भरलेल्या दिसून आल्यात. येथील नागरिकांनी स्वच्छता होत नसल्याची माहिती दिली. यानंतर रवी राणा यांनी लगेचच मनपा स्वास्थ्य स्वच्छता अधिकारी अजय जाधवसह येथील कंत्राटदाराला घटनास्थळी बोलावून घेतले, त्यांच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी नागरिकांच्या समस्या ऐकून आमदार रवी राणा यांचा पारा संतापला. त्यांनी थेट कंत्राटदारालाच नालीत उतरून साचलेला कचरा काढण्यास सांगितले. यासोबतच यानंतर अशीच परिस्थिती दिसून आली तर तुमचा नंबर असा इशारा सुद्धा स्वास्थ्य अधिकारी अजय जाधव यांना दिला. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यात एकच खळबळ उडाली. बडनेरा शहरात पंधरा ऑगस्ट पूर्वी स्वच्छता दिसून आली नाही तर लक्षात ठेवा असा इशारा मनपा प्रशासनसह संबंधित कंत्राटदाराला आमदार रवी राणा यांनी दिला.
ऑगस्टच्या आधी संपूर्ण शहर स्वच्छ राहिला पाहिजे, घर घर तिरंगा लागला पाहिजे. संपूर्ण महानगरपालिके अधिकारी, पी डब्ल्यूचे अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी सगळ्यांच्या उपस्थित साफसफाई अभियान पंधरा ऑगस्टच्या पूर्व दिवशी या शहरामध्ये अमरावतीमध्ये होत आहे. अनेक अधिकाऱ्यांना नाल्यामध्ये उतरून साफसफाई करायला लावली आहे. याच्यानंतर जेवढे जर या अमरावती शहरामध्ये गंदगी असली आणि नाल्या भरले असले, dengue मलेरियासारखे स्वाईन फ्लूसारखे पेशंट आढळले तर अधिकाऱ्यांना नालीमध्ये उतरून नालीची साफसफाई करायला लावेल. आताच एका अधिकाऱ्याला नालीमध्ये उतरवलं, साफसफाई करायला लावली. जर ठेकेदारांना पाठीशी घालत असणार अधिकारी तर अधिकाऱ्यांच्या हातानं नालीमध्ये उतरून साफसफाई करायला लावेल. साफसफाई अभियान हे पंधरा ऑगस्टच्या आधी पूर्ण अमरावती शहरामध्ये सुरू केलेलं आहे.